नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कवठाची चटणी. कवठाची चटणी कशी बनवल्या जाते पाट्यावरची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपण प्रथम घेतलेला आहे गूळ आणि साखर. हा गुळाचा खडा आहे आणि ही साखर आहे. दुसऱ्यांदा घेतलेला आहे लसण, तिसऱ्यांदा घेतलेले आहे लाल मिरच्या आणि चौथ्यांदा घेतलं आहे हे कवठ. हे पिकलेले कवठ ह्या महिन्या उन्हाळ्यामध्ये खूप असतात. उन्हामुळे हे खूप भेटतात, पडतात झाडाहून जाणार जाणार आणि हे उन्हाळ्यामध्ये असतात. हे कवठ, कवठाची चटणी आज आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी वरून चवीसाठी घेतलेलं आहे हे मीठ. हे मीठ आपण त्याच्यात थोडं टाकणार आहोत. तर आज मी तुम्हाला कवठाची चटणी दाखवते, कशासाठी कशी बनवतात ती तुम्हाला कवठाची चटणी दाखवते. आंबट गोड अशी कवठाची चटणी बनवतात गूळ आणि साखर टाकून. ती चांगली महिनाभर पंधरा दिवस चालते. फ्रीजमध्ये एकदा बरणीत भरून ठेवली बनवून का ती चटणी किती दिवसही चालते, पंधरा एक दिवस. आणि डाळ भाताबरोबर खा, तशी पोळी वगैरे बरोबर बी चांगली लागते. तर आज मी तुम्हाला कवठाची चटणी दाखवणार आहे. हे कवठ बघा, कवठाची चटणी दाखवणार आहे, ते बी पाट्यावरची, पाट्यावरची कवठाची चटणी. हा आपला पाटा कुरुंदाचा पाटा आहे. ह्या पाट्यावर आपण आज वाटणार आहोत कवठाची चटणी. आणि कशी बनवता मी तुम्हाला दाखव.
तीन.
हे बघा, हे कवठ आहे. आता ह्या कवठाची आपण चटणी बनवलेली आहे. त्यासाठी ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, हा लसूण घेतलेला आहे आणि हे थोडंसं हळ हे आपलं गूळ घेतलेलं आहे आणि साखर घेतलेला आहे, आंबट गोड अशी मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता हे कवठ बघा आपण असं फोडून घेणार आहोत. हे बघा, असं हे फोडायचं सर्व. आता हे पूर्ण फोडून घ्यायचं. हे कवट पूर्ण असं चमच्याने याच्यात काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे कवट आपण फोडून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये असा गारा निघलेला आहे. आता याच्यापासून आपण आंबट गोड चटणी बनवणार आहे. तर ही चटणी कमीत कमी पंधरा दिवस टिकते. बरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये बी ठेवू शकता. तर आता हे बघा, आता हे मिरच्या घेतलेल्या आहे, पाट्यावरची कवठाची चटणी. ह्यो त्याच्यासाठी लसण घेतलेला आहे, हे मीठ घेतलेलं आहे. आता हे वाटण करायचं याचं.
या अशा पद्धतीने मिरची वाटून घ्यायची. हे बघा, अशी वाटण करून घ्यायची, वाटण करून. हे बघा, गावाकडची आंबट गोड कवठाची चटणी आपण बनवत आहे. हे बघा, हां बघा, आता ही चटणी वाटली आहे ना आपण.
तीन.
आता हा गूळ ठेसून घ्यायचा त्याच्यामध्ये. हा गूळ आहे ना ठेसायचा, हा गुळाचा खडा असा ठेसून घ्यायचा. साखर टाकायची. ही बघा साखर, एवढी साखर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं वाटून घ्यायचं. आंबट गोड अशी पाटावरची कवठाची चटणी. हे बघा, ह्या बा ही अशी वाटून घेतलेली आहे चटणी. याच्यामध्ये काय साखर, मीठ आणि साखर, मीठ, मिरची आणि लसण आहे. आता आपण काय घेणार आहे, कौट. आता हे कौट आपण त्याच्यात टाकणार आहोत. असं चांगलं ठेसून घ्यायचं ते कौट. ठेचल्यानंतर ना मग त्याला रगडा मारायचा. आता त्याला असा घसरा मारायचा, म्हणजे साखर मिरची सर्व एकत्र झालेलं पाहिजे. बिना तेलाची ही कवठाची मिरची पाट्यावरची.
तीन.
हे बघा, अशा पद्धतीने सर्व एकजीव करायची. आंबट गोड अशी छान अशी पाट्यावरची कवठाची चटणी गावाकडची. हे बघा कशी बनलेली आहे कवठाची चटणी, आंबट गोड साखर गूळ टाकून. ह्या पद्धतीने तुम्ही बनवून फ्रीजमध्ये वाटीत भरून ठेवू शकता.
हे बघा पाट पाट्या, हे बघा बनवलेली आहे आपण ही चटणी. बघा झाली तयार. चार पाच दिवस आठ दिवस तरी राहते, फ्रीजमध्ये ठेवायची. हे बघा त्याच्या खाण्यासाठी घेतली बाजरीची भाकर आणि या कैऱ्या आणि कांदा. गावाकडची रेसिपी कवठाची चटणी आंबटगोड. सम्यक कशी झाली चटणी
खातो ना आई मी, थांब जरा.
बघू, सांग मला.
एवढीशी घेतली आहे.
हां सांग कशी झाली रे?
हम्म, आंबट गोड आणि वरतून कैरी.
खायला कशी लागते? अरे वा, छान लागते का रे?
हम्म, लय छान लागतस.
आपल्या गावची रेसिपी. आणि त्याच्यावर कांदा.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. हम्म, छान, एकदम मस्त ना.
एकदम मस्त.